कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही पुढची कविता.
आजीची कहाणी. एक होता राजा आणि एक होती राणी, आटपाट नगरातली आजीची कहाणी. एक होता राजा आणि एक होती राणी, आटपाट नगरातली ही आजीची कहाणी. नातवंडी सारी गोळा करुणी आजीची रंगत जायची कहाणी. नातवंडी सारी गोळा करुणी आजीची रंगत जायची कहाणी. राजाचे ते पराक्रम ऐकुनी मुले म्हणायची, आम्ही दाखवू शूर होनी. राजाचे ते पराक्रम ऐकुनी मुले म्हणायची, आम्ही दाखवू शूर होनी. राणी होती शूरवीराणी, तिच्या शौर्याच्या कथा ऐकुनी. राणी होती शूरवीराणी, तिच्या शौर्याच्या कथा ऐकुनी. परकर पोलक्यातल्या मुली सज्ज व्हायच्या कमरेला तलवार खोनी. परकर पोलक्यातल्या मुली सज्ज व्हायच्या कमरेला तलवार खोनी. आजीची कहाणी गेली आज भूतकाळात विरुनी. आजीची कहाणी गेली आज भूतकाळात विरुनी. अभ्यासाच्या ओझ्याखाली गेले बालपण दबुनी. अभ्यासाच्या ओझ्याखाली गेले बालपण दबुनी.